मी बाजारात गेलो, पिशवीतून हत्ती बाहेर आला. दु दुपारी पाऊस पडला, दहा वडापाव वडले अर्णव.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमचं आमच्या नवीनशा चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Experimental Marathi. तर तुम्ही तर ती म्हण ऐकलीच असेल की अर्थाचा अनर्थ झाला, तर तो कसा होतो किंवा क काय त्याच्या मागे लॉजिक आहे, तर ते त्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझ्याकडे आहे ही चिठ्ठी, त्याच्यावर लिहिले आहेत काही वाक्य. त्यात त्या वाक्यातून आपण एक गेम खेळणार आहोत की अर्थाचा अनर्थ कसं होतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पास ऑन करत नेईल आणि शेवटी ज्या व्यक्ती शेवटच्या व्यक्तीला जे वाक्य पोचतील तो आपल्याला मोठ्याने ओरडून सांगणार आहे. तर या यामध्ये काय अर्थाचा अनर्थ घडतो हे आपण एक्सपेरिमेंटद्वारे सा सांगणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुझं वाक्य आहे, आज मी बाजारातून भाजी आणली, घरी येऊन पिशवी उघडली, आतून एक हत्ती बाहेर आला, मी त्याला स्विमिंग पूलमध्ये आणलं. काय काय वाक्य? आज मी बाजारातून भाजी आणली, घरी येऊन पिशवी उघडली, आतून एक हत्ती बाहेर आला, मी त्याला स्विमिंग पूलमध्ये आणलं.
आज मी बाजारातून भाजी आणली. त्यातून एक हत्ती निघाला. त्याला मी स्विमिंग पूलमध्ये पोहायला नेले.
आज मी बाजारातून एक भाजी आणली. त्या त्या पिशवीतून एक हत्ती निघाला. तोच मी स्विमिंग पूलमध्ये नेला.
आज मी बाजारात गेलो, भाजी पिशवीत भाजी आणली, त्यातून एक हत्ती बाहेर आला.
मी बाजारात गेलेलो ये त्यातून एक पिशवीत हत्ती निघाला.
मी बाजारात गेलेलो, त्यातून एक पिशवीतला हत्ती बाहेर निघाला. मी बाजारात गेलेलो, त्यातून एक पिशवीतनं हत्ती निघाला.
मी बाजारात गेलो, त्यातून एक पिशवीतनं हत्ती बाहेर निघाला. मी बाजारात गेले, त्यातून एक पिशवीतनं हत्ती बाहेर निघाला.
मी बाजारात गेले, त्यातनं एक पिशवीतनं हत्ती निघाला. मी बाजारात गेले, त्या पिशवीतनं हत्ती बाहेर निघाला.
मी बाजारात गेले गेलो, पिशवीतून हत्ती बाहेर आणला.
काय आहे वाक्य? जोरात बोल.
मी बाजारात गेलो, पिशवीतून हत्ती बाहेर आला.
हे वाक्य काय पोचलं? वाक्य काय पोचलं परत बघूया. वाक्य काय होतं?
मी बाजारात गेलो, बाजारात पिशवीतून हत्ती बाहेर आला.
<laughs> तर वाक्य होतं, आज मी बाजारातून भाजी आणली, घरी येऊन पिशवी उघडली, आतून एक हत्ती बाहेर आला, मी त्याला स्विमिंग पूलमध्ये आणलं. आणि इथे वाक्य वेगळंच काहीतरी बाहेर आलं. तर अशा प्रकारे असता अर्थाचा अनर्थ. तर अजून एक आपण म्हण बघूया आणि या या व्हिडिओतून एक formal message देण्याचा प्रयत्न करूया. तर अजून एक म्हण आपण तयार करू आणि अजून एक क्लिप टाकू. तुझं वाक्य आहे, पूर दहा वाजता पडला, वे अर्णवने पाच वडापाव दुपारी दोन वाजता वाढला. परत बघ, पूर दहा वाजता पडला, अर्णवने पाच वडापाव दुपारी दोन वाजता वाढला.
पडला.
पूर दहा वाजता पडला. अर्णवने दुपारी दोन वाजता वडापाव वाढला.
पूर दहा वाजता पडला. अर्णवने दुपारी पाच वडापाव वडला.
दुपारी पाऊस पडला. अर्णवने दहा वडापाव वडले.
दुपारी पाऊस पडला. अर्णवने पाच वडापाव वडले.
दुपारी पाऊस पडला. अर्णवने पाच वडापाव वडला.
दुपारी पाऊस पडला. अर्णवने पाच वडापाव वडला.
दुपारी पाऊस पडला. अर्णवने दहा वडापाव वडला. दुपारी पाऊस पडला. अर्णवने दहा वडापाव वडले.
दुपारी पाऊस पडला. अर्णवने दहा वडापाव वडले. दुपारी पाऊस पडला. अर्णवने दहा वडापाव वडले.
दु दुपारी पाऊस पडला, दहा वडापाव वडले अर्णव.
तर तुम्ही बघितलं हा वाक्य शेवटला काय पोचलं, काय पोचलं सांग?
दुपारी पाऊस पडला, दहा वाजता अर्णवने वडापाव खाल्ला.
तर वाक्य होतं, पूर दहा वाजता पडला, वेदांतने पाच वडापाव दुपारी दोन वाजता वडला. एक दोन व्यक्तींमध्ये एक गंभीर चर्चा सुरू असेल तर ती तिसरा व्यक्ती त्यात येऊन अर्धी अर्धवट चर्चा ऐकून दुसऱ्या व्यक्तीला एक वेगळीच गोष्ट सांगतो आणि तोच व्यक्ती पुढे जाऊन तीच गोष्ट न सांगता एक नवीनच गोष्ट सा सांगून टाकतो. तर असा अर्थाचा अर्थ न होऊ म्हणून आपण एक गमतीशीर व्हिडिओ ब क तयार करणार आहोत, ज्याचं नाव आहे अर्थाचा अनर्थ. तर या व्हिडिओ शेवटचं सेंटेन्स मॅच होतोय का, आणि त्यातच आपण एक formal message देणार आहोत की अर्थाचा अनर्थ कसं होतो.